चला तर मग बघूया ऑफर्स काय काय आहेत.
या डिपार्टमेंटमध्ये सर्व टाईपच्या व्हरायटी तुम्हाला मिळतील. Tissue, Kanchi, brocade, Paithani, handloom, soft silk, Dharmavaram, Kanjeevaram, शालू, बनारसी सर्व प्रकारच्या व्हरायट्या तुम्हाला डी एसमध्ये मान्सून सेलमध्ये भेटायला मिळ बघायला मिळतील. हे विचित्रा सिल्क म्हणून कापड आहे. हे आपण रेग्युलरली फोर सिक्स्टी फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये बघतोय. आपण हे तुम्हाला देतोय फक्त एट हंड्रेड रुपीजमध्ये दोन साड्या, आठशेमध्ये जोडी. ह्याच्यात भरपूर कलर डिझाईन वगैरे तुम्हाला अवेलेबल आहेत. ब्रासो आणि डिझायनर पीस आहेत सगळे. हे तुम्ही बस बघू शकता, हे पूर्ण ब्रासो कापड येत आहे. हे ऑल ओव्हर ऑल ओव्हर प्रिंटच्या साड्या आहेत. हे जॉर्जेट सिल्कमध्ये आहे. हे आपल्याकडं आता फक्त चारशे रुपयाला दोन मिळतील. ह्याच्यात भरपूर कलर डिझाईन अवेलेबल आहेत. हे लेझर सिल्कमध्ये आहे. ह्याच्यात लेस वगैरे मोठी येणार. हे पण तुम्हाला पाचशे रुपयामध्ये दोन मिळतील. हे तुम्ही बघितलं तर हे गार्डन सिल्क आहे. हे गार्डन सिल्क घेतला तर सहाशे रुपयाला दोन मिळतील तुम्हाला. हे क्रिस्टल सिल्कमध्ये आहे. हे तुम्हाला पाचशे रुपयाला दोन पीस मिळतील. ह्याच्यात पण भरपूर कलर डिझाईन वगैरे अवेलेबल आहेत. हे लिननमध्ये आहे. हे सगळे डिजिटल लिननमध्ये येणार. हे पण तुम्हाला सहाशे रुपयामध्ये दोन पीस मिळतील. ह्याच्यात पण भरपूर कलर डिझाईन वगैरे अवेलेबल आहेत. आपल्याकडे विशाल ब्रँडच्या सर्व साड्यांवर फ्लॅट टेन पर्सेंट सेलसुद्धा चालू आहे. कासनी ब्रँडच्या सर्व साड्यांवर पण फ्लॅट टेन पर्सेंट सेल चालू आहे. कासनी ब्रँडच्या सर्व साड्यांवर पण फ्लॅट टेन पर्सेंट सेल चालू आहे. लक्ष्मीपतीच्या पण ब्रँडेड सगळ्या कॅटलॉग पीसवर फ्लॅट टेन पर्सेंट सेल चालू आहे. हे सर्व शिवशाही पैठणीमध्ये आहे. तुम्हाला पैठणी म्हणजे तर साधारण रेंज माहितीच असेल आपल्याला. ह्या सर्वांना मीना पल्लू वगैरे येईल. ह्याची साधारण रेंज आहे तीन ते साडेतीन हजार रुपये. आम्ही तुम्हाला देताना देतोय साडेतीन हजारमध्ये दोन साड्या, एकावर एक साडी फ्री आहे. ह्याच्यात अजून भरपूर व्हरायटी अवेलेबल आहेत.
या सर्व साड्या ज्या बघताय ह्या प्रीमियम ऑर्गॅन्झामध्ये आहेत. ह्याची साधारण रेंज एक पाचशे ते सहाशे रुपयेपर्यंत असते. आम्ही तुम्हाला या साड्या देतोय फक्त आठशे रुपयेमध्ये दोन. या साडीला पूर्ण भरपल्लू येणार व ब्रॉकेटचा ब्लाऊज पीससुद्धा येणार. या साडीला सर्व भरपदर व ब्रॉकेटचा ब्लाऊज पीससुद्धा येणार.
एकाच ह्याच्यात घे, एकच शॉर्ट.
ही समोर बघू शकता, ही आईसाई पैठणी आहे. ही साधारण रेंज सहाशे ते आठशे रुपयेपर्यंत असते. आम्ही तुम्हाला देतो या साड्या फक्त आणि फक्त हजार रुपयामध्ये दोन. ऑल ओव्हर बुट्टी येणार आणि पूर्ण भरलेला ब्लाऊज पीस वगैरे येणार या साड्यांना. हे समोर बघता हे ब्रॉकेट. आता हे साधारण रेंज साडेतीनशे चारशे रुपये असते. आपण तुम्हाला देतोय फक्त पाचशे रुपयामध्ये दोन साड्या. थांबा, उघडलीच नाही साडी.
राहू दे, राहू दे, उघड.
ह्याला सुद्धा भरलेला ब्लाऊज पीस व भरलेला पल्लू येणार. ह्याच्यात तुम्हाला भरपूर डिझाईन व भरपूर कलर बघायला मिळतील. ह्या समोर ज्या साड्या बघताय ह्या एकदम प्रीमियम ऑर्गॅन्झामध्ये, एकदम हॉटकेक आयटम बर्बेरी सिल्क. ह्याची साधारण रेंज अकराशे ते बाराशे रुपये असते, पण आपल्याकडे या सेलमध्ये तुम्हाला मिळतात पंधराशे रुपयामध्ये दोन साड्या. ह्या सर्व साड्या तुम्ही बघताय ह्या सगळ्या सूर्या सिल्कमध्ये आहे. सूर्या सिल्कचं साधारण रेंज तीन हजारच्या पुढे असते. हे आपल्याकडे फक्त तुम्हाला चौदाशे वीस रुपयाला साडी मिळत आहे. ह्याच्यात पण भरपूर कलर, भरपूर पॅटर्न अवेलेबल आहे.
सूर्या सिल्क काय?
हां, ही सूर्या सिल्कची साडी तुम्हाला तीन साडेतीन हजारची रेंज फक्त चौदाशे वीस रुपयाला बसेल. हे सर्व तुम्ही बघताय हे धर्मावरम आणि कांजीवरमची व्हरायटी. ह्याची साधारण रेंज पाच ते सहा हजार रुपयेपर्यंत असते. आपल्या डी एसच्या मान्सून सेलमध्ये फक्त तुम्हाला अडतीसशे पन्नास रुपयाला साडी भेटत आहे.
नवीन आले ते घेतल्या दोन, त्यातला एक कलर बघ.